अथई जय आदिवासी सांगोचो पहिला मैं जय वारली सांगोचो बो इच्छित आहे. कसा काय यो कोंकणपट्टीचो वारलखंड आहे. वारलखंडमा चो नाव पडीन वारल्यांचे ना. सतत अथई संख्या आपणाची, लढत आपणाची ने खुर्ची कोणी बीजाची असो प्रश्न चालत रहनो आहे. कोई दादरा नगरचीच गोट ना, पण उंबरगाम सांगा, दादरा नगर सांगा, दमण सांगा, डांग सांगा, पालघर सांगा, जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड सांगा, काय मुंबई सांगा, यो आखो खंडूच आपणाचो. ही लढतच वारल्याची. वारली नांगात हवे थोडेसे दोडेक पिदरे नांगात वांदो ना, थोडेक लापरवाह नांगात वांदो ना, थोडे पोयरावर ध्यान असो देत ना वांदो ना. आपणाची प्रजाच अशी आहे, भोळकी आहे. कोई कोई पाहणार येत नाही तर तादे घरामा ठाकोय ना आपण बाहेर ठाकू जाऊ, अशी प्रजा आहे आपणाची. भोळकी प्रजा आहे, हमेशा भोळकी प्रजा आहे. भोळकी रहनी है, भोळकोचो फायदो उचलना है लोकां से. पण एक आटोटो जा काही संख्या हो आपणाची आहे. असं डोले साहेबने सांगितलं तशी 16 लाखाची संख्या आहे, पण ती गणतरी होऊन 2011ची आहे. आता कली खवी विचार करा. आता अशी कर्नाटक लगन आपणाचे वारली हात, कदाच कोणाला खबर ना हवे, पण पाकिस्तानमा हो आपणाचे वारली हात. ही आखी पट्टीच आपणाची आहे. ही पट्टी कोंकण पट्टी, जथे 5 फूटवर पाणी मी आहे, जथे जंगल आपणा दे वारेल्यांदे पोसू घेई. वारली हर जाती आहे आदिवासीमा, हर अथई भील हाय, गोंड हाय, मलार कोळी हाय, ये हाय, पण जे पेंटिंगची गोट येई ना, ते कोणाची पेंटिंग हाय? वारली पेंटिंग. विश्वमा आखी दुनियावर एक नंबरवर पेंटिंग अगर आखा मा आखा मोगा मोगी अगर पेंटिंग हवी तर वारली पेंटिंग. एक जान लगन शिक्षणची गोठ आहे ते अथई मटे बागचे सर हात आखे, मै 10वीच आहे मी तुमते सांगाई. पण एक आया मैं आम्ही दवडणी दोन बस गाडी भरून आम्ही ॲग्रिकल्चर रिसर्च सेंटरमा दवडणी, तथई ऑर्गॅनिक खेतीवर रिसर्च चालू आहे. तो ऑर्गॅनिक खेतीची रिसर्च करन दे अथई आपणाच्या तैसे एक काष्टाबाई आपणाची आहे उंबरगामची दवडणी मांडाची आहे. आखो हिंडू याव फिरू याव आया ते सुतकर आया काय हिंडू याव नांगी के ना काही तर हा नांगी बाई सांगाई तर काय खबर ना होय दादू एक सफेद भर भरणं एक डॉक्टर अशी असा ते हा आमदे वाडी देखी या देखी ता देखी मासली कसे करू करूचो ता देखी न मंगे सेले जाऊ ने जेवाडी हूँ न मंगे खबर ना गथडो देखवत अशी असा. तो माया सांगे गथडो कसा देखवाय तर बीजो पोरे काय रही आया काय सांगे गथडो देखवाय. हा वही तो ऑर्गेनिक खेती कसं करू करूचो तो देखवाय. तुम्ही समजीन जो भनू गनू ने डॉक्टर होई ना है ने तो हूँ भनू गनू ने गथडो बनावत है ते आया आपणाची शारीरिक रीते बनावून घेत अशी ऑर्गेनिक खेतीचो.
अथय भणतरची गोट हाय, बो जरुरी हाय. कसं आहे काय व्यवस्थामा राज करोचे भाग भणतर बो जरुरी हाय आजचे काळमा. पण आपणाचो आदिवासीपण हो, वारलीपण हो रहोचो बो जरुरी हाय. अगर तुमचो वारलीपण जाहू रहीन तर तुमचो भणतर काही कामाचो ना हम येई. अगर लॉकडाऊनमा कोई डॉक्टर, कोई भणतर काम येऊ न हो तर सांगा, काम कत याव? आपणाचे घरामाचो खुटोलो काम याव, तमा ठेवनो भात काम याव. कसं काय ते पगार बंदासी, भाजी बंदासी, अगजा बंदासी. आपणाची जमीन काम याव. नी जमीनची लढत आपणाची बो अजीब हाय. कसा काय 1932 घेऊन 1949मा अथय बो मोठो एक सत्याग्रह होईनो, जाते वारली सत्याग्रह सांगाय. वारली सत्याग्रह सांगाय. विचार करा मित्रो, काय लाखोची संख्यामा मुंबई रोखू काढणी अशी वारले हा. लाखोची संख्यामा मुंबई रोखी काढणी अशी, जाम करणी अशी, ताय आज आपणा पा ही जमीन हाय, ही आया हाय आपणा पा थई. ना तर ही आया आपणा पा रहतीत ना, ही जमीनची लढत रहतीत ना. ही 1932 घेऊन 1949 लगन ही लढत चालनी, ने ते इतिहासमा ताचो नाव वारली सत्याग्रह हाय. वारली रिवॉल्ट तरीके नाव माहीत हाय. वारली जात अशी हाय, ही अलग हाय काही तर असा. आदे ना काही कालचो विचार ना करे, आजवर जीवाळे हाय. आता तुम्ही वापी जाया, उमरगाम जाया, मुंबई जाया, आखट जाया, आता ही संख्या आपणाची न होमचाव आपणाच हाय. जान लगन मुंबईची गोट याव, दाखलाची गोट निघीन. गुजरातमा 2020मा एक GR निघीन हाय, तो GR असो सांगाय का जो आदिवासी पोतेची संस्कृती पाळत नहा, ताते भाषा आवडत नहा, ताचो दाखलो रद्द. ही खरी गोट हाय. कसं का आम्ही मुंबईमा तुमते खबर हो, काही 25,000 सी घेऊन 1 करोड लगनचो दाखलो विकाय. लाच देवाय, लाच, रिश्वत देवाय. एक दाखलाचे भाग. एक आदिवासी रहून तथई ते आदिवासी दाखलावर तडपाडणी होय, चेकिंग होय, ने ते चेकिंग करनेवाळे अधिकारी बिन आदिवासी रहत. ते नक्की करो छे की आपणी आदिवासी हाव का ना हाव असा. ते आम्ही तथे लढत ठेवनी ने तथे पंचकेस करून दाखलो देम दिला. इथं पंचकेस कसो करून घरामा जाव तो ऊपर दुर्गाचे फोटो हात, गणपतीचे फोटो हात, ते फोटो उतारी, आपणाचे हिरवो देव, नारायण देव, वाघोबा, चितोबा असं करून आखो लावी ने तथे तथे एक धोतियो भरवी, टोपी भरवी ने कफनी भरवी ने फोटो काढीन तसं पंचकेस करून त्यांना दाखले देणार. कसा का लोक विसरावून जाणार की देव काय आपणाचे. मित्रो, वारलीवर बहु मोठी जिम्मेदारी हाय संस्कृती पाळवाची. अगजा लोक अगजाच करू शकत, पोतोचो विकास अगजाच करत, पण अगर आदिवासीचो विकास करणं हो तर वारली हा. अथे वारला बहु महत्वाची जात आहे. अगर यो प्रकृती, अगर यो डोंगर, अगर यो नदी, अगर यो जमीन, अगर यो जंगल अगर हाचवाचो हो तर ताचो भार आखो आदिवासीवर हाय, वारलियावर हाय. एन आखांदाई समय बहु असो रहता, मै घणा काही सांगवाचं आहे, पण आपणी कोई वखत मगतो मीटिंगमा ठेवन. आखांदाई जय जोहार, जय आदिवासी, जय वारली.
खूप खूप.